Hello everyone, taste of इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. माझं नाव आहे गौरी आणि आज मी बनवणार आहे बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून खूप जास्त सॉफ्ट chickenfry. Chickenfry बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतला आहे आणि ते 2 वेळा पाण्याने धुवून घेतलं. चिकनमध्ये जर लेग पीस असेल तर तो घ्यायचा आणि त्याला अशा प्रकारे कट करायचा, त्यामुळे आपण लावलेले मसाले त्याच्या आतमध्येपर्यंत जातात. आता चिकनमध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आधीच टाकल्यामुळे चिकनच्या आतमध्येपर्यंत मीठ जातं. त्यानंतर 1 ते 2 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे आणि हे सगळं हाताने आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मसाला लावलेलं चिकन तयार आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये हे चिकन तसंच टाकायचं आहे, जराही तेल टाकायची गरज नाही. आता चिकन खाली लागू नये म्हणून पटकन अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कढईवरती झाकण ठेवून हे चिकन आपल्याला 10 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. चिकनमध्ये जास्त पाणी नाही, त्यामुळे ते चिकन खाली लागू शकतं, म्हणून 5 मिनिटांनी आपल्याला एकदा ते चिकन चेक करून बघायचं आहे. परत एकदा कढईवर झाकण ठेवायचं आणि अजून 5 मिनिटांसाठी आपल्याला चिकन शिजवायचं आहे. जोपर्यंत चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण या चिकनबरोबर खाण्यासाठी मस्त चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, खूप सारी कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा, चवीपुरतं मीठ आणि 2 ते 3 चमचे दही टाकायचे आहे आणि 5 ते 6 आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आणि हे सगळं बारीक करून घेतलं की आपली मस्त चटणी तयार आहे. मी ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट हिरवी मिरची मी विसरली होती, त्यामुळे मी हिरवी मिरची सेपरेट बारीक केली आणि त्याच्यामध्ये ॲड केली आहे.
चिकन शिजून तयार आहे. आता गॅस बंद करायचा. एक पातेलं घ्यायचं, त्याच्यावरती अशी चाळण ठेवायची आणि त्याच्यावरती चिकन काढायचं आहे, कारण आपल्याला चिकन पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आता जे कढईमध्ये चिकन शिजवलेलं पाणी शिल्लक राहिलेलं आहे हे टाकून द्यायची गरज नाही, कारण ते खूप हेल्दी आहे आणि याचा आपण चिकन सूप बनवू शकतो. निथळलेलं चिकन मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता की चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. ते मऊ शिजायला हवं आहे, परंतु हाडापासून सेपरेट व्हायला नको. आपल्याला चिकन फक्त 90% शिजवून घ्यायचं आहे. आता चिकन थंड झालेलं आहे आणि व्यवस्थित सुकलं देखील आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि हे तेल आणि पेस्ट आपल्याला चिकनला टॉस करून व्यवस्थित लावून घ्यायची आहे. पेस्टमुळे आणि तेलामुळे इथून पुढं आपण जे मसाले टाकणार आहे चिकनमध्ये ते चिकनला व्यवस्थित लागतात. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरी पावडर, अर्धा चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला, 2 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आणि 1 चमचा आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे. आणि हे सगळं आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे. आता चिकन खूप डेलिकेट आहे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला हळूहळू ते मिक्स करायचं आहे आणि थोडंसं टॉस देखील करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की चिकनला सगळे मसाले व्यवस्थित लागलेले आहेत. आता जर चिकन थोडं सुक्कं वाटत असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे 2 टेबलस्पून बेसन पीठ, 2 टेबलस्पून मैदा आणि 2 टेबलस्पून आपल्याला दही टाकायचं आहे आणि हे देखील चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे या स्पॅच्युलाने हलवणं थोडंसं अवघड होत आहे, म्हणून मी आता हे हातानेच मिक्स करून घेत आहे.
हे चिकन आता आपल्याला फक्त 5 मिनिटासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटानंतर लगेच तुम्ही हे फ्राय करू शकता. 5 मिनिट झालेले आहेत आणि मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला तेल खूप जास्त गरम नाही करायचं आणि सगळं चिकन मीडियम गॅसवरती तळायचं आहे. आपल्याला चिकन खूप आरामात तळून घ्यायचं आहे, खूप घाई नाही करायची. चिकन कढईमध्ये टाकल्यानंतर पटकन ते पलटी नाही करायचं, 2 ते 3 मिनिट थांबायचं, नाहीतर चिकन तुटू शकतं आणि खूप जास्त फास्ट तळलं गेलं तर ते आतमधून कच्चं राहू शकतं. 2 मिनिटं चिकन तळल्यानंतर ते पलटी करायचं आणि दुसऱ्या साईडने देखील 2 मिनिटांसाठी तळून घ्यायचं. chickenfry झालेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता बाकी राहिलेलं चिकन देखील मी फ्राय करून घेत आहे. सगळं chickenfry करून झालेलं आहे आणि ते मी एका प्लेटमध्ये चटणीसोबत सर्व केलेलं आहे. तुम्हाला ही मी बनवलेली चिकन फ्रायची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.